भटकंती सफर महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण करंजी येथील श्री दत्त मंदिर हे एक प्रसिद्ध तीर्थक्षेत्र आहे, जे नाशिकपासून सुमारे 25-30 किलोमीटर अंतरावर आहे. हे मंदिर श्री दत्तप्रभूंचे ओंजळी म्हणजेच महर्षी कदम मुनींचा आश्रम मानले जाते. आजूबाजूचा नजारा खूपच सुंदर दिसतो आणि माता सती अनुसया यांचे माहेर आहे. या ठिकाणी श्री दत्तात्रयांची पद्मासन स्थित मूर्ती आहे. करंजी हे नाशिक वणी महामार्गावर दिंडोरी जवळ वणीकडे जाताना ओझरखेड धरणाच्या उजव्या बाजूला आहे. हे ठिकाण निसर्गरम्य आणि शांत आहे. या मंदिराला निर्जल मठ देखील म्हटले जाते. गंगामाई येथे गुप्त रूपात प्रकट झाली आहे अशी मान्यता आहे. असे सांगितले जाते की गंगामाईने ही मूर्ती श्री शिवदयाळ स्वामींना प्रसादरूपी दिली. ही जिवंत समाधी आहे. या ठिकाणी दररोज दुपारी 12 वाजता आरतीच्या वेळी कुत्रे गाभाऱ्यात येतात आणि शांतपणे आरती झाल्यावर बाहेर जातात. असे दररोज होत असते. तर मित्रांनो, नक्कीच भेट द्या या मंदिराला. आजूबाजूचा नजारा, हे मंदिर, दत्तप्रभूंचे मंदिर, इथं समाधी, स्वच्छता, संपूर्ण माहिती मंदिराच्या आजूबाजूला महादेवाचे फोटो, मंदिर अगदी स्वच्छ सुंदर. एक दत्तप्रभूंची मूर्ती, महादेवाचा फोटो आणि हे संपूर्ण दत्तांची माहिती आपल्याला दिसते. तर मित्रांनो, खूपच सुंदर असं मंदिर आणि भव्य दिव्य निसर्गरम्य ठिकाणात आजूबाजूचे झाडे बघण्यास एकदम मस्त. सप्तशृंगी मातेचे मंदिर, हेही मंदिर खूप सुंदर आणि सप्तशृंगी मातेचा मूर्ती ही खूप सुंदर. येथे काही समाधी आहेत. आजूबाजूला झाडं, छोटे छोटे मंदिर, महाराजांची मूर्ती, भोजनालय, कचरा साफ करताना स्त्रिया, साफसफाईला.